सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळ्यामध्ये साप्ताहिक मार्मिक प्रती झळकवत हिंदी सक्तीला ठाकरे सेनेच्या वतीने विरोध करण्यात आलाय इयत्ता पहिलीपासून मराठी इंग्रजी पाठोपाठ तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राज्यातील सर्वच विरोधी पक्ष संतप्त झाले असून राज्यातील मराठी भाषाप्रेमींनी एकत्र येऊन प्रत्यक्ष आंदोलनाची तयारी चालवली आहे आज धुळ्यात देखील ठाकरे सेनेच्या वतीने साप्ताहिक मार्मिकच्या प्रती झळकावत हिंदी सक्तीच्या विरोधात जोरदार निदर्शने केली यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हिंदी सक्तीला जोरदार विरोध या ठिकाणी ठाकरे सेनेच्या वतीने दर्शवण्यात आलाय महाराष्ट्र राज्य शासनाने नुकतंच एक परिपत्रक काढून हिंदी ही त्रिसूत्री भाषा म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावी असं परिपत्रक काढून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे पण महाराष्ट्रातील जनतेचा राजकीय पक्षांचा विरोध लक्षात घेता पूर्वी जो त्या परिपत्रकामध्ये अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द त्या ठिकाणाहून काढून घेण्यात आला आणि त्याच्याऐवजी मराठी भाषे हिंदी भाषेचा त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करण्यात यावा अशा शब्दांचा खेळ या फडणवीस सरकारने मराठी भाषेच्या आणि हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी केलेलं आहे आधी ज्या महाराष्ट्र राज्यातील मराठी शाळांची अवस्था अत्यंत दयनीय अशी आहे त्यातल्या त्यात हिंदी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही दुय्यम भाषा म्हणून अद्यापही महाराष्ट्रातल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं नाही आहे असा असं असताना केंद्र शासनाचं धोरण म्हणून हिंदी भाषा सक्तीकरण करणं हे महाराष्ट्रामध्ये लागू करणं हे फडणवीस सरकारचं धोरण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य शास महाराष्ट्रातील जनतेने या ठिकाणी आणून पाडायला हवं कारण की तामिळनाडूमध्ये तामिळ भाषा आणि गुजरातमध्ये गुजराती भाषा त्या ठिकाणी गुजरातांनी स्वीकारलेली आहे गुजरातमध्ये आणि तामिळनाडूमध्ये हिंदी भाषा सक्तीचा त्यांनी त्या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी विरोध केलेला आहे आपण जर बघितलं मराठी भाषेला हा दोन हजार वर्षांचा जुना इतिहास त्या ठिकाणी आहे सातवाहन कालामध्ये एक शिलालेख शिलालेखाचा एक ग्रंथ दोन हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी छापून आलेला होता सन शक्य अकराशेमध्ये मुकुंद राजांनी त्या ठिकाणी मराठीमधला पहिला ग्रंथ त्या ठिकाणी लिहिला होता आणि सोळाव्या दशकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ प्राकृत भाषेमध्ये लिहून आधुनिक मराठीचा वापर त्या ठिकाणी करून ज्ञानेश्वरीची त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी त्यावेळेला त्या ठिकाणी प्रकाशित केलेली होती मराठी भाषेला हा जवळपास दोन हजार वर्षांचा इतिहास असताना या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी या ठिकाणी करू पाहत आहे एकोणीसशे पासष्ट साली राज्या या राज्यामध्ये मराठी राजभाषा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव चव्हाण यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली होती एकोणीसशे सहासष्टपासून मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला आणि दोन वर्षापूर्वी म्हणजे एकोण दोन हजार चोवीस साली केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिषेक भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला असं असताना महाराष्ट्र राज्य शासन या मराठीच्या विरोधामध्ये उठलेलं आहे जो अत्यंत गाणेटा प्रकार या ठिकाणी आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टरांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि एका आठवड्यामध्ये धुळे जिल्ह्यातल्या अकराशे जिल्हा परिषदेच्या शाळा त्यातल्या त्यात एकवीसशे प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा अशा तीन हजार शाळांना शिवसेनेच्या माध्यमातून एक पत्र त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आवाहन करणार आहोत की मराठी भाषेतच त्या ठिकाणी सक्ती करण्यात यावी हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या त्या ठिकाणी अंमलात आणू नये संदर्भाचा पत्रव्यवहार या आठवड्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत કરીતા કરિતા રૂપકવીરરી ધુલે नाशिककरांसाठी जाहीर आवाहन पावसाळ्यात अतिसार गॅस्ट्रो कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा ताक चहाळ्याचे पाणी डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या स्वच्छता पाळा रोग टाळा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहितार्थ प्रसारित